सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, कालची जी कापलेली मका आहेत ना, त्या सगळ्या मकाची कुटी आम्ही इथे कुटी मशीनमध्ये करत आहोत. आणि हे जे कुटी मशीन आहेत ना, ते शेतामध्येच आणलेलं आहेत आणि शेतामध्येच कुटी करून आणि डायरेक्ट ती कुटी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये जात आहेत आणि नंतर ती कुटीची जी ट्रॉली आहेत ना, ती भरून आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. आणि घरी गेल्यानंतर याचे जे मुरघासाचे जे भोत आहेत ना, ते भोत आम्ही भरणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं सर्व मकाची जी कुटी आहेत ना, इथे शेतामध्येच करून घेत आहोत. कारण की मग काय होतं की मका मग ट्रॅक्टरमध्ये घरी वाहून न्यायची आणि मग नंतर घरी जाऊन कुटी करायची, तर त्याच्यापेक्षा आमच्या इकडे असे शेतामध्येच कुटी करतात. कारण की मग तो खूपच त्रास होतो, इतकी सर्व मका घरी वाहून न्यायची आणि घरी जाऊन कुटी करायची, त्याच्यापेक्षा हे परवडतं.
अजून आहे ना भोत? तुम्ही आणणार आहे ना भोत? हा, घरी आहे बाई. चार, चार, चार. नवीनच आहे. अजून तरी मग किती लागत तरी? काय गाणं अजून? आणा, राहू द्या, लागलं वापरू, बाकी घेऊन जा, नाही का? चालू का सगळे?
आणि हे बघा, आता इथे कुटी करून झालेली आहेत आणि ट्रॅक्टर आता घरी चालला आहेत. म्हणजे असं एकच ट्रॅक्टर नाही, तर 3 ते 4 ट्रॅक्टर इथे भरलेले आहेत, पण तुम्हाला मी इथे एकच दाखवत आहेत. तर अशा पद्धतीनं ट्रॅक्टर आम्ही घरी घेऊन चाललो आहोत.
काय? नाही, मी नाही तोडली.
आणि हे बघा, इथे ट्रॅक्टर जो आहेत ना, तो घरी घेऊन आलो आहोत. म्हणजे अक्षरशः असे 3-4 ट्रॅक्टर घरी आणलेले आहेत आणि पहिले पण खाली केलेले आहे दोन दोन ट्रॅक्टर आणि आता हा तिसरा ट्रॅक्टर इथे आलेला आहेत. तर सकाळी सकाळी हे काम चालू आहेत आणि जे भोत भरण्याचं पण काम आहेत ना, ते डायरेक्ट असं तोडूनच दिलेलं आहेत. म्हणजे ट्रॅक्टर पण त्यांचा, ते कुटी मशीन त्यांचं आणि जे माणसे पण आहेत ना, ते पण त्यांचं.
तर हे बघा, असेच आमच्या इकडे अशा पद्धतीनंच हे जे मुरघासाचे जे भोद आहेत किंवा मुरघासाचं जे काम आहेत ना, ते अशा पद्धतीनं करतात. तर हे बघा, खाली कुटी सांडू नयेत म्हणून आम्ही इथे बाडदन किंवा ज्या म्हणजे बाडदन आमचं कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही असं इथे हे नेट अंथरत आहोत. कारण की खूप मोठं बाडदन होतं, पण मग कुटी भरपूर आहेत, त्याच्यामुळे मग थोडंसं कमी पडलेलं. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने आता ट्रॅक्टर रिवर्स आणून इथे खाली ओतून घेणार आहोत आणि नंतर खाली ओतल्यावर मग याचे आम्ही भोत भरणार आहोत. आणि आता इथे ट्रॅक्टर जो आहेत ना, तो खाली होत आहेत. पहिले दोन ट्रॅक्टर खाली केले आहेत आणि आता हा तिसरा ट्रॅक्टर आहेत. तर बघूयात आता आपण याचे किती भोत भरतात ते, कारण की काही माझ्याकडे घरी जुने पण आहेत आणि काही मी नवीन पण आणलेले आहेत. आणि हे बघा, आता इकडे साधारण 8 ते 9 जे भोद आहेत ना, बॅग ज्या आहेत त्या बॅग भरून झाल्या आहेत. आणि नंतर जो बाकीचा जो अर्धा बाकी जो ट्रॅक्टर आहेत ना, ट्रॉली, तर आम्ही ते आता खाली करून घेत आहोत. आणि त्याचे पण साधारण एक दोन जे बॅग्स आहे, दोन बॅग पण आता त्याच्या भरणार आहेत. तर त्या पण खाली करून घेऊन भरून घेणार आहोत, कारण की आता खूपच उशीर झाला आहे, 6 वाजले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक खास करून सांगायचं म्हटलं तर मी ह्या मुरघासाच्या बॅग भरताना याच्यामध्ये आपला गूळ, तुम्ही आता बघत असाल इथे बॅग बादली एक लटकलेली आहे, तर त्याच्यामध्ये गूळ आणि मीठ, आपलं जाडं मीठ जे आहेत ना ते एकत्र करून आम्ही ह्या मुरघासामध्ये टाकत आहोत. कारण की गूळ आणि मीठ जर टाकलं ना त्याची चव पण वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारं गुळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे गायींचं जे कॅल्शियम आहे ते केव्हाही कमी होत नाही. आणि अशा पद्धतीनं मी इथे गायींना चारा देत असते. आणि दुसरं म्हणजे माझं रोजचं जे गायींचा चारा आहेत ना तो त्याच्यामध्ये आहे असता हिरवा चारा, मुरघास आणि नंतर सुकलेला चारा, हे सर्व चारा मिक्स करून मी माझ्या गायींना देत असते. तर हे बघा, अशा पद्धतीनं जर तुम्ही मुरघास जर बनवलात ना तर मुरघास अगदी व्यवस्थित असा होईल. तर बघा, अजून एक दोन बॅग तर भरणारच आहे तिथे. हे बघा, आता इथे शेवटची बॅग भरण्याचं काम चालू आहे आणि खाली जी कुटी आहेत ना 10 एक कॅरेट कुटी शिल्लक राहणार आहे, पण मग मी ती माझ्या गायींना टाकून देणार आहेत नंतर, कारण की त्या कुटीमध्ये एक जी बॅग आहे ती काही भरली जाणार नाहीत. तर याच्यामुळे आता ही शेवटची बॅग आहे तिथे आणि माझ्या सगळ्या ज्या बॅग्स आहेत त्या साधारण 10 ते 12 बॅग इथे भरलेल्या आहेत.
बाबा बंद चालू बंद चालू बंद चालू बंद चालू होतंय.
तर तुम्ही पण अशा पद्धतीनं मुरघास करू शकतात.
झटका बसत आहे. सोड सोड. हा केलं बंद.
तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच, कारण की आता मी खूप दमलेली पण आहेत, गायींचे दूध पण काढायचे आहेत.
हा घेतलं बाबानी.